धडा दुसरा, पायथागोरसचा प्रमेय, संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 मधला पहिला क्वेश्चन, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरापैकी अचूक पर्याय निवडा. तर खालीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे? ऑप्शन नंबर 1 आहे 1, 5, 10. आता या ठिकाणी कोणत्याही मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या बेरजी इतका असतो. मोठ्या संख्येचा वर्ग म्हणजे 10चा वर्ग बरोबर दोन संख्येच्या बेरजी इतका असतो, म्हणजे 5चा वर्ग प्लस 1चा वर्ग. 10चा वर्ग किती असते? 100 बरोबर 5चा वर्ग 25, 1चा वर्ग 1, 25 आणि 1 26. आता मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गाच्या बेरजी इतका आहे का? नाही, म्हणजे आपलं हे रॉंग. आता दुसरं ऑप्शन आहे 3, 4, 5. मोठी संख्या काय आहे? 5चा वर्ग, 4चा वर्ग प्लस 3चा वर्ग. 5चा वर्ग 25, 4चा वर्ग काय? 16 प्लस 3चा वर्ग 9. 25 जशास तसे, 16 9 किती होतात? 25. म्हणून 3, 4, 5 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. दुसरा क्वेश्चन, काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गाची बेरीज 169 असेल तर त्याच्या कर्णाची लांबी किती? इथे काटकोन त्रिकोण काढलेला आहे. आता इथं कोणतं सूत्र वापरून होईल? पायथागोरसचा प्रमेय. च्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयाचं सूत्र काय आहे? कर्णचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग. कर्ण आपल्याला दिलेला आहे का? नाही. कर्ण आपल्याला काढायचा आहे. कर्ण इथं काय? AC चा वर्ग बरोबर. आता काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गाची बेरीज. काटकोन करणाऱ्या बाजू कोणकोणत्या आहेत? AB, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग ACचा वर्ग जशास तसा. आता आपल्याला वर्गाची बेरीज किती दिलेली आहे? 169. आता AC हे कसे आहे? वर्गात आहे. बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर वर्गमुळात, वर्गमुळात 169 म्हणजे AC बरोबर 169 कशाचं वर्गमूळ आहे? 13चा. म्हणजे AC म्हणजेच तर त्याच्या कर्णाची लांबी किती भेटलेली आपल्याला? 13. तिसरा क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या तारखेतील संख्या आहे हे पायथागोरसचे त्रिकूट आहे? आता पहिला ऑप्शन दिलेला आहे काय? 15, 8, 17. आता मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. मोठी संख्या कोणती आहे याच्यात? 17, म्हणजे 17चा वर्ग आज हा इतर दोन संख्यांच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. म्हणजेच 15चा वर्ग प्लस 8चा वर्ग. 17चा वर्ग काय? 289. 15चा वर्ग 225 प्लस 8चा वर्ग काय आहे? 64. 289 दशास तसा. 225 प्लस 64 किती होतात? 5 आणि 4 9, 6 आणि 2 8, 2 म्हणजे 289. म्हणजेच मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या बेरजेइतका आहे. म्हणून 15, 8, 17 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. चौथा क्वेश्चन, बाजूंच्या लांबी ABC असलेल्या त्रिकोणामध्ये जर एचा वर्ग प्लस बीचा वर्ग बरोबर सीचा वर्ग असेल तर कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे असेल, सॉरी असेल. तर ऑप्शन आहे विशाल कोन त्रिकोण, बी लघुकोन त्रिकोण, सी काटकोन त्रिकोण, डी समभुज त्रिकोण. काय दिलेलं आहे? जर एचा वर्ग प्लस बीचा वर्ग बरोबर सीचा वर्ग.
आता आपला पायथागोरसच्या त्रिकुटामध्ये सांगते की एका संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. म्हणजे एका संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या बेरजे इतका असतो. म्हणजेच हे कोणता कोन झाला? काटकोन त्रिकोण. पाचवा क्वेश्चन, एका चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 सेमी असल्यास त्याची परिमिती डॅश असेल. इथं ऑप्शन दिलेला आहे. आता एक ते चौरस काढलेला आहे, त्याच्या कर्ण काय दिलेलं आहे? 10 वर्गमुळात 2. आता बाजू माहिती आहे का? नाही, म्हणून बाजू आपण काढून घेऊ आधी. बाजू बरोबर सूत्र आहे कर्णचा वर्ग छेद वर्गमुळात 2. कर्ण काय दिलेलं आहे? 10 वर्गमुळात 2 छेद काय आहे? वर्गमुळात 2. वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 कटले, म्हणजेच बाजू काय भेटेल आपल्याला? बाजू बरोबर 10. आपल्याला काय सांगलं? परिमिती, चौरसाची परिमिती. चौकोन ABC मध्ये, ABCD मध्ये चौरसाची परिमिती सांगली. चौरसाची परिमिती सूत्र काय आहे? 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. बाजू काय भेटली आपल्याला? 10. 4 10 40. म्हणजे त्या चौरसाची परिमिती किती भेटलेली आपल्याला? 40, म्हणजे ऑप्शन नंबर डी. सहावा क्वेश्चन, एका काटकोन त्रिकोणात कर्णावरील शिरोलंबामुळे कर्णाचे 4 सेमी व 9 सेमी लांबीचे 2 भाग होतात, तर त्या शिरोलंबाची लांबी किती? इथे काटकोन त्रिकोण काढलेला आहे आणि कर्णावर शिरोलंब काढलेला आहे, म्हणजेच भूमिती मध्याचा प्रमेय. भूमिती मध्याचा प्रमेय म्हणजेच कर्णावर काढलेला शिरोलंब त्या शिरोलंबामुळे तयार होणाऱ्या दोन भागांचा भूमितीमध्ये असतो. म्हणजेच BDचा वर्ग बरोबर AD गुणिले DC. BD आपल्याला माहीत आहे का? नाही. BDचा वर्ग, AD बरोबर 4, DC बरोबर 9, BDचा वर्ग 9 चौक 36, BD जशास तसा 36. इकडं वर्ग, इथं वर्गामध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे आला वर्गमुळात 36. BD बरोबर वर्गमूळ 36चा वर्गमूळ काय आहे? 6. म्हणजेच तर त्या शिरोलंबाची लांबी 6 आहे. 6 सेमी ऑप्शनमध्ये आहे का? सी नंबरला आहे. सातवा क्वेश्चन, काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू 24 सेमी व 18 सेमी असतील तर त्या कर्णाची लांबी डॅश असेल. तो ऑप्शन आहे एक, काटकोन त्रिकोण काढला, काटकोन करणाऱ्या बाजू, काटकोन करणाऱ्या AB आणि BC हे बाजू 24 आणि 18 सेमी असतील तर कर्णाची लांबी. मग पायथागोरसचं सूत्र वापरूया. पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसचं सूत्र काय? कर्णचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग प्लस उंचीचा वर्ग. कर्ण काय दिलेला आहे? AC, ACचा वर्ग, पाया BCचा वर्ग अधिक उंची ABचा वर्ग. कर्ण आपल्याला काढायचा आहे, म्हणजे कर्ण आपल्याला माहीत नाही. ACचा वर्ग जशास तसा, BC काय आहे? 18चा वर्ग प्लस AB काय आहे? 24चा वर्ग, AC जशास, ACचा वर्ग जशास तसा, 18चा वर्ग काय आहे? 324 प्लस 24चा वर्ग काय आहे? 576. या दोघांचं प्लस करू, 324 प्लस 576 किती होतात? 4 आणि 6 10 0 हाताला 1, 7 आणि 2 9, 1 10 0 हाताला 1, 5 आणि 3 8 आणि 1 9. म्हणजेच ACचा वर्ग बरोबर 900. AC इकडं वर्ग आहे, बरोबर चिन्हाच्या इकडे गेला वर्गमुळात AC बरोबर वर्गमुळाच्या बाहेर निघाल्यावर काय होते? 30.
30चा वर्ग 930. ऑप्शन बी मध्ये आहे का? आहे. आठवा क्वेश्चन, त्रिकोण ABC मध्ये AB बरोबर 6 वर्गमुळात 3 सेमी, AC बरोबर 12 सेमी आणि BC बरोबर 6 सेमी, तर एचे माप किती? काटकोन त्रिकोण. आता 60 30 60 90च्या प्रमेयानुसार आता इथं 60 माप धरलेलं आहे. 60 कोणासमोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3चे 2 पट असते. मग उरलेलं काय? ए काटकोन त्रिकोण आहे म्हणजे बीचं माप किती असेल? 90. इथं आहे 60. त्रिकोणाचे माप किती असते? 180 अंश. एकाच माप 90 असेल, मग एकाचं 60 असेल, तर उरलेल्याचं माप किती असेल? 30. म्हणजे ए बरोबर किती राहील? 30.